andheriचा subway पाण्याखाली, andheriचा subway खालून वाहतूक बंद. मुंबईत पाऊस आला की ही एक बातमी हमखास झळकते. मुंबईसारख्या शहरात एकीकडे विकासकामं झपाट्यानं होत असताना BMCला मात्र andheri subway आजतागायत तुंबण्यापासून रोखता आलेला नाही. यामुळे अनेकदा BMCच्या कारभारावर ताशेरेही ओढले गेले. andheriचा subway तुंबण्यामागे नेमकं काय कारण आहे? तुरळक पाऊस झाल्यावरही हा सबवे पाण्याखाली का जातो? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. mumbai म्हटलं की माणसांची गर्दी, रस्त्यांवर ट्रॅफिक आणि चिंचोळ्या गल्ल्या. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका मुंबईच्या कारभारावरती लक्ष ठेवून असते. दरवेळी पावसापूर्वी नालेसफाई केली जाते आणि मुंबईची तुंबई होणार नाही असा दावाही केला जातो. मात्र पहिल्याच पावसात andheriचा subway पाण्याखाली जातो. याची कारणे जाणून घेतली असता महत्त्वपूर्ण माहिती समोर आली. andheri आणि जोगेश्वरी रेल्वे स्टेशन दरम्यान असणारा andheri subway हा सखल भागात येतो. या जागी पाण्याचा उपसा केल्याशिवाय पर्याय नाही. बाजूला मोगरा नाला असल्यानं कमी वेळात पाण्याचा उपसा करणं अशक्य आहे. पाणी वाहून नेण्याची क्षमता कमी आहे. मुंबईतील मिठी नदीनंतर ओशिवरा नदी अत्यंत महत्त्वाची आहे. ओशिवरा नदी ही अंधेरीतून जाते. याच नदीचा भाग म्हणजे मोगरा नाला. andheri पूर्व आणि पश्चिम भागातील सांडपाणी हे याच नाल्यात जातं. मोगरा नाला स्वच्छ करण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्ची केले जातात, मात्र पाऊस पडल्यानंतर परिस्थिती जैसे थेच असते. नाल्यातील पाणीही बाहेर येतं आणि andheri subway तुंबण्यासही कारणीभूत ठरतं. मोगरा नाल्याचं पात्र वाढवण्याचाही विचार झाला, पण त्यावर अद्याप ठोस काही झालेलं दिसत नाही. नालेसफाई करूनही, पंपिंग स्टेशन पाण्याचा उपसा करूनही andheri subway हा सदैव तुंबलेलाच असतो. प्रशासनाकडून यावर काही ठोस उपाययोजना केली जात नसून नेहमीप्रमाणे चालढकल केली जात असल्याचं चित्र सध्याच्या घडीला पाहायला मिळतंय. लोकमत मुंबईसाठी Mukta लोंढेचा रिपोर्ट, andheri.